आम्हाला मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, तर त्या शाळेसाठी मुलांना जाताना युनिफॉर्म, पुस्तकं, वह्या हे मिळालं तर ते बरं होईल. त्याखेरीज धान्य खराब झालेले घरामधलं धान्य लवकर मिळावं, जेणेकरून आम्हाला घर पूर्ववत त्याचा आम्हाला उपयोग करून घेता येईल. आजारपण किंवा पाण्याच्या संसर्गामुळे विशेषतः दूषित पाणी मोठ्या प्रमाणात येतंय, तर स्वच्छ पाण्याचा पुरवठा होण्याच्या दृष्टिकोनातून तिथे काय उपाययोजना करता येतील. तिथे आम्ही विठ्ठल नगरमध्ये गेलो, तिथे ओढ्याच्या मध्ये अनेक गुरं अजून मृत पडलेली आहेत आणि त्यांचं साफसफाई झालेली नाहीये, याच्याकडेही माझं कार्यकर्त्यांनी लक्ष वेधलं. अशाही सूचना आता आयुक्तांच्या बरोबर जी आमची बैठक झाली त्याच्यामध्ये त्यांना दिलेल्या आहेत. राडारोडा जो साठलेला होता तो दूर करण्याचं सूचना जी आहे त्याचा अंमलबजावणी ताबडतोबच सुरू होते असं उपायुक्तांनी आम्हाला सांगितलं. लोकांना माईकवरून अलर्ट करणारी सिस्टीम खरंच किती कार्यरत आहे याच्याबद्दल बरीच मी तपशीलवार चर्चा केली आणि त्याच्यात काल रात्री जेव्हा पाणी सोडलं जाणार होतं त्यावेळेला माईक RTO कडून आणि महानगरपालिकेकडून त्यांची सेंटर्स आहेत तिथून त्यांनी ती अनाउन्समेंट केल्याचं सांगितलं. पण मी त्यांना म्हटलं की तुमची सेंटर्स कुठून अनाउन्समेंट करतायत हे गुगलवर तुम्ही टाका, जेणेकरून लोकांना माहिती व्हायचं असेल तर ते तिथल्या लोकांना अलर्ट करतील की तुमच्या भागामध्ये अशा पद्धतीने धोकादायक परिस्थिती आहे. कारण तिथल्या माणसाने ऐकलं नाही तरी पुणेकरांना हे कळेल की 10 ठिकाणी अलर्ट आहे त्या 25 ठिकाणी, तर सगळीकडे घबराट पसरते की आता पुणे बुडालंय आणि पानशेत सारखी पुनरावृत्ती होणार आहे, अशा पद्धतीने घबराट लोकांमुळे पसरते. म्हणजे व्याप्ती किती आहे त्या सगळ्या पाणी जाण्याच्या संदर्भात. त्याचबरोबर जलसंपदा विभागालाही मी बरेच प्रश्न विचारले की किती तुम्ही विसर्ग केला तर किती प्रमाणात पाणी वाढतं याचं तुमच्याकडे काहीतरी निरीक्षण आतापर्यंतची असली पाहिजे, तर ती तुम्ही लोकांना नीट वेळेवर कळवली नाहीत असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही स्वतःही अहवाल द्या की काय प्रकारने तुम्हाला लोकांना वेळेवरती अलर्ट या संदर्भात करता येईल.